नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला कशाचा नैवेद्य खाऊ घालायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि देखील करा कमेंट मध्ये स्वामी किंवा एळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका आता सुरू आहे मार्गशीर्ष महिना आणि हा महिना अतिशय पवित्र असा महिना मानला जातो आज आहे चंपाषष्ठी अनेक ठिकाणी चंपाषष्ठी साजरी केली जाते तळी भरली जाते सहा दिवसांचे शिवरात्रीचे उपवास आज सुटतात मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील जी षष्ठी तिथी येते ती चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते भगवान शंकरांच्या मार्तंडे स्वरूपाची पूजा केली जाते भगवान खंडोबा हे देखील शिवाचा अवतार आहे भगवान शंकराने राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान खंडोबाचे रूप धारण केले होते मल्ल आणि मनी या राक्षसांचा वध त्यांनी केला होता म्हणून या दिवशी चंपाषष्ठी म्हणून ओळखला जातो या दिवशी मनोभावे व्रत केले तर आपली आयुष्यातील दुःख दोष अडचणी दूर होतात असे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितले आहे ज्यांच्याकडे तरी भरत नाही खंडोबाची चंपाशिष्टचे व्रत केले जात नाही त्यांनी सुद्धा या दिवशी कुत्र्याला काही पदार्थ खाऊ घालायचे आहे त्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि सात पिढ्यांचं कल्याण होईल आपल्या हिंदू धर्मामध्ये कुत्र्याला खंडोबाचे रूप मानले जाते खंडोबा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शंकराचाच अवतार मानला जातो त्याचबरोबर कुत्रा जो आहे त्याला त्याचं वाहन मानलं जाते आणि म्हणूनच चंपाीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करायला देखील अतिशय महत्व दिल जाते या दिवशी आपल्या घरी जर कुत्रा असेल तर त्याची आवर्जून पूजा करा या दिवशी चुकून चप्पल किंवा काठीने वगैरे कुत्र्याला मारू नका उलट मी जी वस्तू सांगणार आहे ती त्याला खाऊ घाला त्यामुळे तुमच्या घरातील संकट दारिद्र्य दूर पडून जाईल आणि घरातील मुलांची प्रगती होण्यास मदत होईल अडचणी दूर होतील चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला पूजा करून बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत खाऊ घालतात या दिवशी पासून ज्यांनी चातुर्मास पूर्ण पाळला असतो म्हणजे चार महिने कांदे वांगे बंद केलेले असतात त्यांची कांदे वांगे चंपाी पासून खाणे सुरू होते चंपाीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचा आहे पारशीची कामे आटपायची आहे त्यानंतर रोजच्या प्रमाणे आपल्या देवाची पूजा करायची आहे ज्यांच्या घरी खंडोबाची टाक असेल त्यांनी तळी भरायची आहे आणि नसेल ज्यांच्या घरी खंडोबा त्यांनी कुत्र्याची पूजा मात्र आवर्जून करायची आहे तर तुमच्या घरी जर कुत्रा असेल तर त्याच कुत्र्याची पूजा करायची आहे त्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याची याचा नैवेद्य खाऊ घालायचा पण जर कुत्रा नसेल तर नैवेद्य कसा खाऊ घालायचा हा देखील प्रश्न तुम्हाला पडू शकतो तर काय करायचं तांदुळाची रास घ्यायची आणि देवाच्या समोर पाटावर तांदूळ आणि कुत्रा काढायचा त्या कुत्र्याची पूजा करायची आणि नंतर आपण घरी केलेला जो स्वयंपाक आहे बाजरीची भाकरी आणि भरीत तो नैवेद्य त्याचा तांदळाच्या आपण पूजा केलेल्या कुत्र्याला नैवेद्य दाखवायचा आणि नंतर मग दिवसभरामध्ये तुम्हाला कुठेही कुत्रा दिसला तर तो नैवेद्य तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता कारण आपल्यामध्ये प्रथा अशी आहे की नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवण करत नाही मग जर तुमच्या घरी कुत्रा नाही आहे आणि आजूबाजूला जर तुम्हाला कुठे कुत्रा दिसला नाही तर तुम्ही दिवसभर उपाशी राहणार का नाही म्हणून त्यासाठी आपण ही कुत्र्याची तांदूळाची राशीने प्रतिमा करणार आहोत आणि त्या प्रतिमेला नैवेद्य दाखवणार आहोत आणि नंतर तो नैवेद्य तसाच ठेवून जेव्हा जिथे कुठे कुत्रा दिसेल तेव्हा त्या कुत्र्याला तो नैवेद्य खाऊ घालायचा असेही केले तरी चालते नाही तर तुमच्या शेजारी वगैरे कुत्रा असेल तर त्यांना देखील नैवेद्य खाऊ घालायचा आणि जर या दिवशी तुम्हाला काळा कुत्रा जर दिसला तर त्याची पूजा आवर्जून ही आपली चंपाषष्ठी आलेली आहे आणि काळ्या कुत्र्याचे विशेष महत्व आहे आपण शेजारची पूजा करणारच पण देवा नैवेद्य दाखवायचा म्हणून कोणत्याही कुत्र्या जवळ जायचं नाही कारण कुत्रा इजा करू शकतो तसेच कुत्र्याची पूजा करताना त्याला भंडारा म्हणजे हळद हे नक्की लावायचं आहे जर तुमच्या घरी जेजुरीची हळद असेल जेजुरीचा भंडारा असेल तर तो आपल्या घराच्या म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घराच्या चारही बाजूने चारही कोपऱ्यात तो उधळायचा आहे नंतर छतावर देखील तो उधळायचा आहे आणि तुमच्या घरी तळी भरली जाणार असो नसो पण घरातील सर्वांनी या दिवशी आपल्या स्वतःच्या कपाळाला भंडारा लावायचा आहे आणि भंडारा लावताना येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करायचा आहे तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला कशाचा नैवेद्य खाऊ घालायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद